नेते लक्ष्मण हाके यांच्या संदर्भातली प्राध्यापक लक्ष्मण हाके यांना पोलीस संरक्षण देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. 8 दिवसांपासून हाके यांच्याबरोबर 24 तास बंदूकधारी पोलिसांचा पहारा असेल. हाके यांना सातत्यानं अर्वाच्च भाषेमध्ये फोन आणि धमक्या येत असल्याची तक्रार आली होती. हाके यांच्या कुटुंबियांविषयी अर्वाच्च भाषेत पोस्ट टाकण्यात आल्या होत्या. हाके हे महिन्याभरापूर्वी आपली तक्रार घेऊन पुणे पोलिसात गेले होते. 17 जणांची यादी त्यांनी पोलिसांना दिली होती. माढा करमाळ्यातून सतत धमक्या येत होत्या. सोलापूर मराठवाड्यातून धमक्यांचं सत्र सुरू राहिल्यानं पोलीस स्टेशनमध्ये हाके दाखल झाले. ओबीसी तसंच हाकेंना पोलीस स्टेशनमध्येही धमक्यांचे फोन आल्याची माहिती आहे. हाके यांनी ओबीसी समाजाच्या सदस्यांना महाराष्ट्रात वेगवेगळ्या घटनांमध्ये 150 ठिकाणी मराठा आंदोलकांकडून हल्ले झाल्याची यादी तयार केली आहे. तर आणखी एका घटनेमध्ये एक वादग्रस्त व्हिडिओ समोर येते. ओबीसी तरुणाला नाक घासायला लावल्याचा हा व्हिडिओ सध्या समाज माध्यमांवर व्हायरल होतोय. जरांगेंविरोधात पोस्ट लिहिल्यानं ओबीसी तरुणाला नाक घासायला लावल्याचा प्रकारही घडलेला आहे. एकूणच महाराष्ट्रामध्ये ओबीसी विरुद्ध मराठा असा संघर्ष पेटताना दिसतो आहे. एकीकडे हाकेंना धमक्यांचे फोन येत आहेत, त्यांना पोलीस संरक्षण देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर दुसऱ्या एका घटनेमध्ये बीडमध्ये एका ओबीसी तरुणाला नाक घासायला लावल्याचा प्रकार समोर आलेला आहे. त्याचा व्हिडिओ सध्या समाज माध्यमांवर व्हायरल होतो आहे. जरांगेंबाबत आक्षेपार्ह पोस्ट लिहिल्याप्रकरणी या तरुणाला नाक घासायला लावल्याचं समजतंय. ही घटना बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई तालुक्यातल्या पोखरी गावात घडलेली आहे. संबंधित व्यक्तीनं मनोज जरांगे पाटील यांच्यावर फेसबुकवर वादग्रस्त पोस्ट केली होती. ही पोस्ट घाटसावळीमधल्या काही युवकांनी पाहिली आणि तात्काळ घाटसावळी, बकरवाडी, मैंदा गावातील युवक एकत्र झाले आणि त्या संबंधित गावात गेले. तिथं या तरुणाला नाक घासून माफी मागायला लावली. तर दुसरीकडे वारंवार धमक्या येत असल्यानं लक्ष्मण हाके यांना पोलीस संरक्षण देण्यात आलेलं आहे. 24 तास त्यांच्याबरोबर पोलीस असणार आहेत. गेल्या काही दिवसांपासून लक्ष्मण हाके यांना धमकीचे फोन येत आहेत. मराठवाड्यातून धमक्यांचं सत्र सुरू आहे, त्यामुळे पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देण्यात आली. लक्ष्मण हाके यांना पोलीस स्टेशनमध्ये देखील धमक्यांचे फोन आल्याची माहिती आहे. एकूणच बीड जिल्ह्यात मराठा विरुद्ध ओबीसींचा संघर्ष टिपेला पोहोचलेला आहे. मनोज जरांगेंवर टीका करणाऱ्या एका ओबीसी तरुणाला नाक घासून माफी मागायला लावल्याचा व्हिडिओ सध्या व्हायरल झालेला आहे. बीड जिल्ह्यातल्या अंबेजोगाई तालुक्यातील पोखरी गावातली ही घटना आहे. या व्यक्तीनं मनोज जरांगे पाटील यांच्याबाबत वादग्रस्त पोस्ट केली होती फेसबुकवर. ही पोस्ट मराठा तरुणांच्या पाहण्यात आल्यानंतर त्यांनी या गावात जाऊन, पोखरी गावात जाऊन या तरुणाला माफी मागायला लावलेली आहे. आपण याबाबत अधिक माहिती घेऊया. आपल्याबरोबर आहेत आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी. राहुल, एकीकडे लक्ष्मण हाके यांना धमक्यांचं सत्र सुरू झालेलं आहे, त्यांना सतत धमक्या येत आहेत, त्यांना पोलीस संरक्षण देण्यात आलं आहे. दुसरीकडे एका ओबीसी तरुणाला नाक घासायला लावल्याचा एक व्हिडिओ सुद्धा व्हायरल झालेला आहे. एकूणच राज्यात आणि बीड जिल्ह्यामध्ये विशेषतः मराठा विरुद्ध ओबीसी संघर्ष पेटण्याची चिन्ह निर्माण झाली आहेत का? किती धोकादायक आहे?
हे निश्चितपणे धोकादायक आहे आणि मी आपल्या प्रेक्षकांना दाखवू शकतो की प्राध्यापक लक्ष्मण हाके आहेतच, त्यांच्यासोबत हे आता त्यांना देण्यात आलेलं पोलीस संरक्षण आहे. ज्या पोखरी गावातली घटना लक्ष्मण हाके यांनी सांगितली, अशा किमान 150 घटनांची यादी लक्ष्मण हाके यांनी तयार केलेली आहे. बघा, दोन समाजामध्ये किंवा दोन समाज घटकामध्ये वेगवेगळ्या कारणामुळे आंदोलनं, प्रति आंदोलनं, आरक्षणाची मागणी आणि त्याला विरोध म्हणून एक सामाजिक जी शिवण होती महाराष्ट्रातली ती कशी उसवली गेली हे आपण बघतोच आहोत. मी लक्ष्मण हाके यांना तो प्रसंग विचारतो की ते पोखरी गावातला जो व्हिडिओ तुम्ही शेअर केला तो घटना काय?
तो पिंगळे नावाचा एक धनगर समाजाचा तरुण होता.
धनगर समाज.
धनगर समाजाचा आरक्षणाच्या संदर्भानं ओबीसीचं आरक्षण टिकलं पाहिजे या संदर्भानं त्यानं पोस्ट केली होती. आजूबाजूच्या 2-4 गावामधल्या मराठा समाजाच्या तरुणांनी त्या गावामध्ये ते गेले आणि त्या गावामध्ये जाऊन त्या मुलाला असं सर्व गावाच्या चौकामध्ये सगळी माणसं समुदायानं उभे राहतात आणि मनोजदादा जरांगे पाटलांची तू माफी माग आणि जमिनीला खाली वाकून नाक घासायला त्याला लावलेला आहे आणि त्याचे व्हिज्युअल्स आहे.
पण मग ते जरांगे पाटील यांच्याबद्दल काय अपशब्द होते का?
अपशब्द, ओबीसी आरक्षण, ओबीसीमध्ये जन्म घेणं आणि हक्क अधिकाराविषयी बोलणं हा अपराध असू शकतो का? हा मोठा विषय आहे. अगोदर तर ते काही बोलत नव्हते. ज्यावेळी आरक्षणाच्या बाबतीमध्ये जो काही विषय असेल असं महाराष्ट्रामध्ये सर्रास सुरू आहे आता सध्या.
आणि अशा किती घटना तुम्ही रिपोर्ट?
अशा 100-150 घटना आहेत माझ्याकडे, 100-150.
100-150.
कारण मी स्वतः सफर केलेले आहेत ना. माझ्या गाडीचा तापा म्हणून गाड्यावर दगडफेक झालेली आहे, 1-2 नाही, डझनावारी गाड्यांवरती, डझनावारी गाड्यांच्या काचा फुटलेल्या आहेत.
नाही, ते ठीक आहे, तुम्ही आंदोलन करत आहात, एक प्रतिवाद करत आहात, पण जे सामान्य लोक आहेत अशा 2-3
हो हो हो, खूप आहेत. नाभिक समाजाच्या घरावरती हल्ले झालेले आहेत. सुतार समाजाच्या प्रेताला स्मशानभूमीपासून स्मशानात, हो, आता गाव मी मगाशी तुम्हाला सांगितलं, हो, नाभिक समाजाच्या दुकानावरती हल्ले झालेले आहेत.
कुठली घटना आठवते तुम्हाला? सांगितलं. हां.
कुंभार समाजाचा एक तरुण, त्याचं जागा रोडमध्ये गेली, उरलेल्या जागेवरती कब्जा झालेला आहे.
राईट.
ती दोन सख्खे भाऊ, एक त्यातमधला BHMS doctor आहे. म्हणजे या सर्रास घटना या महाराष्ट्रात सप्ते वेगळे वेगळे होत आहेत आता गावातले, देवाच्या मंदिरामधले.
जातीवरून
हो, ओबीसीचा सप्ताह वेगळा आणि मराठा समाजाचा सप्ताह अनेक ठिकाणी मी सांगितले तुम्हाला, मी सांगू शकतो खूप ठिकाणी.
हे कुठं घडलं? राईट राईट. मला एक गोष्ट अशी वाटते हेमाली की हा जो पोलीस बंदोबस्त आहे, एक गंधारी पण त्यांच्यासोबत दिलेले आहेत. गेल्या 8-10 दिवसापासून त्यांना हे पोलीस संरक्षण दिलं आहे. चंद्रकांत गायकवाड साहेब आहेत, हे कदम आहेत, दोन मॅडम पण, हे 24 तास त्यांच्याबरोबर आहेत. पण हाके यांना जो वैयक्तिक अनुभव आहे तो काय धमक्या आणि त्याचं स्वरूप काय आहे?
बघा, उपोषणाच्या अगोदर ज्यावेळी मी आयोगाचा राजीनामा दिला होता आणि मी ॲज पर कॉन्स्टिट्यूशन ओबीसीचं आरक्षण म्हणजे काय, मागासलेपण म्हणजे काय, त्याचं काय निकष आहे, हे माझ्या इलेक्ट्रॉनिक मीडियावरती खूप मुलाखती झाल्या आणि त्या मुलाखती झाल्यानंतर मी जी भूमिका घेतली त्या भूमिकेवरून मला अक्षरशः अर्वाच्य भाषेमध्ये फोन आले, शिवीगाळ केली. आजही सोशल मीडियावर माझ्या कुठल्याही इन्स्टाच्या अकाउंटवर जावा किंवा फेसबुकच्या अकाउंटवर जावा, प्रचंड प्रमाणात खालच्या दर पोलीस, मी त्यावेळी पोलीस केस केली होती, भारतीय पोलीस चौकीला मी कंप्लेंट दिलेली होती आणि कंप्लेंट देत असताना समोर त्यांच्या बसलोय तर मला कॉल येत होते.
मग तुम्ही पोलीस केस केली ना
त्यांनी अटेंड केलेले आहे डिपार्टमेंट, हो अटेंड केलेले आहेत.
पोलिसांनी? आणि ती काय भाषा आहे?
भाषा शिव्यांची भाषा एकदम अर्वाच्य. डिपार्टमेंटची व्यक्ती बोलते याचं सुद्धा तारतम्य नाही त्या लोकांना.
म्हणजे पोलिसांनाच?
पोलीस ते त्यांना असं वाटलं की हे कोणतरी दुसरा माणूस असेल आणि पोलिसाच्या नावे बोलत असेल.
राईट. पण असं आहे की याच्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांनी वेळोवेळी ही भूमिका स्पष्ट केलेली आहे की अशा पद्धतीच्या कुठल्याही गोष्टीला त्यांचा पाठिंबा नाही, पण तरी सुद्धा हे घडतं.
ग्रामीण भागामध्ये गावगाड्यामध्ये सोशल मीडियाचं कुठलंही पेज ओपन केलं ओबीसी आरक्षणासंदर्भात किंवा मराठा रिझर्वेशन संदर्भात एवढ्या खालच्या पातळीवरती. बघा, एक उदाहरण सांगतो मी. माझ्या एका नातेवाईकानं फ्लॅट घेतला 1 BHK ते हुडकोमधून वगैरे, आणि ते म्हणले सर तुम्ही आमच्या घरी या आणि आमच्या फ्लॅटचं उद्घाटन करा. मी उद्घाटन केलं तर त्याच्यावरून असा नॅरेट सेट केला गेलाय की लक्ष्मण हाकेंना उपोषणानंतर फ्लॅट मिळाला.
ओके. आणि तुम्हाला वैयक्तिक तुमच्या कुटुंबियाबद्दलच्या ज्या,
कुटुंबियाबद्दल आहेच, परत जातीबद्दल आहेच. मी ओबीसीमध्ये येतो, धनगर समाज 3.5% रिझर्वेशन ओबीसीमधून घेतो. तू STची लढाई सोडली, केलेली आहे दाखल.
पण तुम्ही पोलीस केस दाखल केली आहे ना? किती जणांच्या विरोधामध्ये केली?
जवळजवळ मी त्या दिवशी यादी त्यांना दिली होती, ती जवळजवळ 10-12 लोकांची यादी दिलेली आहे.
12 लोकांची. आणि वारंवार?
वारंवार फोन जे करतात, वारंवार, म्हणजे ही माढा तालुक्यामधली आहे, बीड जिल्ह्यामधली भरपूर आहे, जालना जिल्ह्यामधली आहे, म्हणजे भरपूर आमच्या
आणि कुठली मंडळी आहे सगळी?
नक्की.
अगदी सांगली वगैरे परिसरामधली सुद्धा आहे.
आणि हे तुम्हाला धमक्या देतात. असं आहे हेमाली की महाराष्ट्रात आगामी विधानसभा निवडणुका ह्या तोंडावरती आल्यात. अशा वेळेला ही अशा पद्धतीची सामाजिक उगवणं हे काही कुणाला उसवणं हे काही कुणाला परवडणार नाहीये. ही चुणूक आहे की त्यांना पोलीस संरक्षणात राहावं लागतं आता या क्षणाला.
नक्कीच. आणि त्यातही विधानसभा निवडणुका जवळ आलेल्या असताना असं वातावरण नक्कीच धोकादायक ठरू शकतं. धन्यवाद राहुल, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल आणि या चर्चेबद्दल.